तीर्थरूप डाॅक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, जिल्हा रायगड यांच्या वतीने मंगळवेढा येथे श्री गणेश निर्माल्य संकलन. आज मंगळवार दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी डाॅक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या सौजन्याने आदरणीय डाॅक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व आदरणीय डाॅक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवेढा येथे श्री अनंत चतुर्दशी दिवशी घरगुती व सार्वजनिक मंडळाच्या श्री गणेश मूर्ती पुढील निर्माल्य, हार, फुले, दुर्वा, फळे इत्यादी संकलन करून व त्यापासून कंपोस्ट खत निर्मिती कार्यक्रम संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय डाॅक्टर श्री चरण कोल्हे साहेब, मुख्याधिकारी, नगर परिषद मंगळवेढा यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर उपक्रमास प्रतिष्ठानच्या श्री बैठक मंगळवेढा येथील एकशे सहा श्री सदस्यांनी निर्माल्य संकलन केलं. मंगळवेढा व परिसरातील सुमारे एक हजार दोनशे पन्नास किलोग्रॅम सं निर्माल्य संकलन करण्यात आलं. आजपर्यंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन, ग्रामस्वच्छता अभियान, महाआरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, प्रौढ साक्षरता अभियान, व्यसनमुक्ती, बस स्टॉप निवारा, जलाशय स्वच्छता, बोअर व विहीर पुनर्भरण, श्रवणयंत्रांचं वाटप, शालेय वह्या पुस्तकांचे वाटप, कुराण व्यवस्थापन इत्यादी विविध उपक्रम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून अ- अविरत चालू आहेत. तसेच प्रतिष्ठानमार्फत मरवडे, पंढरपूर, अकलूज, सांगोला येथे सुद्धा निर्माल्य संकलनाचे कार्य संपन्न झाले.